सर्वोच्च न्यायालयाने भटक्या श्वानांसाठी शेल्टर उभारण्याची वाढती संख्या रोखण्यासाठी निर्बीजीकरण करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र ठाणे महानगरपालिकेकडून अद्याप शेल्टर उभारण्यात आलेलं नाहीये. तसेच ठाणे महानगरपालिकेकडून एकही दवाखाना चालवला जात नसून निर्बीजीकरण गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे. शिवाय निर्बीजीकरणाच्या नावाखाली रस्त्यावरून उचललेले श्वान हे गायब होत असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरातील भटक्या श्वानांचा प्रश्न हा जटिल होऊ लागलेला आहे. भटक्या श्वानांना अन्न देणाऱ्या प्राणीमित्रांना मारहाणही केली जात असून भटके श्वान बेपत्ता होत असल्याचं उघडकीस आलेलं आहे. या संदर्भात ठाण्यातील प्राणीमित्र मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एकवटले. दमानी इस्टेट येथील दत्त मंदिरात श्री दत्तगुरूंना भटक्या श्वानांचं रक्षण करण्यासाठी प्राणीमित्रांनी साकडं घातलंय. या प्रसंगी प्रधान पत्रकारांशी बोलत होते. मनोज प्रधान म्हणाले की आपण स्वतः श्वान पालक आहोत, त्यामुळेच आपल्याला प्राणीमित्रांची व्यथा माहीत आहे. सर्व प्राणीमित्र पदरचे पैसे खर्च करून भटके श्वान आणि भटक्या मांजरींना खाऊ पिऊ घालत असतात. मात्र समाजकंटकांकडून या प्राणीमित्रांना मारहाण करण्यात येते. श्वानदंशाबाबत बोलले जात असलं तरीही हजार श्वानांपैकी एक श्वान चावला और उर्वरित नऊशे नव्याण्णव श्वानांना दोष का देता? आज जी समस्या निर्माण झाली आहे त्यास फक्त फ आणि फक्त ठाणे महानगरपालिका जबाबदार आहे. आपल्याकडे निर्बीजीकरणाची प्रक्रिया वर्षभरापासून बंद आहे. लसीकरण योग्य पद्धतीनं होत नाही. श्वानांसाठी शेल्टर उभारण्यात आलेलं नाहीये. एकीकडे निर्बीजीकरण बंद असताना श्वान पकडून नेले जात आहेत, मात्र ते परत सोडले जात नाहीत. मग त्यांचं काय केलं जातं याचा शोध घेण्याची जबाबदारी पालिकेची आहे. दरम्यान ठाणे शहरात बारा हजार पाचशे श्वान पालक आणि हजारो प्राणीमित्र आहेत. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये श्वान निर्बीजीकरण, श्वानांसाठी दवाखाना, शेल्टर आणि लसीकरणाचा मुद्दा घेण्यात येणार आहे, असेही प्रधान यांनी म्हटले आहे.
सर्वात प्रथम म्हणजे आज मी या ठिकाणी आलो आहे, कारण काय तुम्ही बोलला तसं मी स्वतः एक अ, अ, कुत्र्याचा प्रेमी आहे. मी स्वतः एका कुत्र्याचा पालक आहे. त्यामुळे अ, कुत्र्यांबद्दल अ, प्रेम करणाऱ्यांपैकी मी एक आहे. मी आज ही प्रेस कॉन्फरन्स इथे का घेतली, तर दत्त महाराजांच्या संगतीत चार वेदचं प्रतीक आहेत चार कुत्रे. काळ भैरव जे दत्त महाराजांवर असतात त्याचं वाहन म्हणजे कुत्रे. तर म्हटलं आज मुद्दामून ही प्रेस कॉन्फरन्स आपण इथे घेऊया. होतंय असं की स्ट्रे डॉग्सचा विषय या ठाणे शहरात वाढतोय आणि जर स्ट्रे डॉग्सचा विषय वाढतोय तर त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? ठाणे महानगरपालिका आहे. गेले एक वर्ष त्यांची स्टेरिलायझेशन ड्राईव्ह कम्प्लिटली बंद आहे.
पहिले आपल्याला ठाणे महानगरपालिकेला तुमच्या माध्यमातून आम्हाला विचारायचं आहे की स्ट्रे डॉगसाठी तुम्ही करताय काय? आज तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर संदर्भात, तर त्याच्यात असं आहे की आपल्या ठाणे शहरामध्ये स्ट्रे डॉग्ससाठी एकतरी शेल्टर आहे का? तर माझ्यामते एकही शेल्टर नाही आहे. क्लिनिक्स आहेत का? वेटरनरी क्लिनिक्स आहेत का? तर महानगरपालिकेचं इतकं हजारो कोटीचं बजेट असताना कुत्रे मांजरींवर तर त्यांचं लक्षच नाही आहे. तर त्यांचं लक्ष वेधण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. होतंय असं की गेले कित्येक दिवस आम्ही बघतोय की काही रस्त्यावरच्या कुत्र्यांना घेऊन गेलं जाते स्टेरिलायझेशनच्या नावावर, पण स्टेरिलायझेशन केल्यानंतर त्यांना परत आणून सोडत आहेत का तिकडे? तर त्यांना सोडत नाही. मग आमच्या मनात एक प्रश्न उद्भवतोय की ते कुत्र्यांना उचलतात तर घेऊन कुठे जात आहेत? म्हणजे शंकेचं एक हे पाल कुठे कुठेतरी मनात चुकचुकतंय. दुसरं होतंय काय की कुत्रे प्रेमी जनता आहे, डॉग फीडर्स आहेत, स्वतःचा खर्च करून कष्ट करून रात्री अहोरात्री ते त्यांना फीड करण्यासाठी रस्त्यावर उतरतात. तर सामान्य लोक त्यांच्या विरोधातही तक्रारी करतात, त्यांना मारहाण करतात, तर त्यांचाही विषय आहे. आज सुप्रीम कोर्ट जी ऑर्डर म्हणते की बस डेपो, तर बस डेपो आणि बस स्टॉप याच्यातला फरक आपल्याला अजून डिफाईन करायचा आहे. म्हणजे त्या ऑर्डरमध्ये एवढी ॲम्बिक्युटी आहे की कुठला रस्ता, कुठलं हॉस्पिटल, कुठलं बस डेपो का नुसती डिस्पेन्सरी, या गोष्टीवर कुठे स्पष्टीकरणच नाही आहे. आणि ह्याचा फायदा कोण घेत आहे? तर जे डॉग हेटर्स आहेत ते काही ना काहीतरी आपल्याला एक सुप्रीम कोर्टची ऑर्डर दाखवायची आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त कुत्र्यांना उचलायचं, हा प्रकार या ठाणे शहरात चाललाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही टाकू की डॉग्स कॅटसाठी एक चांगलं वेटरनरी हॉस्पिटल झालं पाहिजे. ओके, हा आमची ही आमची प्रमुख मागणी आहे. स्टेरिलायझेशन प्रोसेस, नसबंदी, सगळ्या गोष्टींवर एक चांगलं आपलं ह्युमन रिसोर्सेस आपण दिले पाहिजेत आणि त्याचं अंमल कसं होईल ते आपल्याला सगळ्यांना बघितलं पाहिजे. आज हे सगळे जमलेली लोकं आहेत, हे मनापासून एका रविवारच्या दिवशी आपला वेळ वाया घालवून जर येतात तर मनातनं त्यांना वाटतं म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत.
अ, मेरा नाम है रेम्या नायर और मैं हूँ कल्पतरु सनराइज़ कोलशेत रोड से. बेसिकली अभी क्या हुआ है कि हमारे pass already A B C rule था, animal birth control rule which was already there. अभी ये जो एस सी ने किया है, सुप्रीम कोर्ट ने किया है, ये उसको It is completely opposite, you know, what is been going on. So the problem is that though residential complexes is not part of this final verdict, however, people are unable to understand that residential complexes are not being counted, and still people in the residential complex, the haters have got empowered to such an extent that they want us to stop feeding the dogs or they want the dogs to be relocated and say चलो इसको शेल्टर में भेजो. तो हम हमने इतने साल जो खुद के पॉकेट से डॉग्स को स्टरलाइज किया है, वैक्सीनेट किया है, खाना खिलाते हैं, ये सब बैक टू ग्राउंड जीरो हो गया है. अभी हम day one again we have come to page one after doing so much of work and spending finances from a personal level. So अभी जब टी एम सी का sterilization centre is not active, हम क्या करते हैं, हम लिटरली हमारे पॉकेट से डॉग कैचर को बुलाते हैं, उसको अलग से सात सौ आठ सौ रुपया देते हैं पर डॉग का. फिर हम लोग वो एक डॉग को स्टरलाइजेशन सेंटर उसका ट्रांसपोर्टेशन का खर्चा उठाते हैं, फिर स्टरलाइज कराते हैं, फिर वापस उसको वापस सोसाइटी में वापस लाते हैं. हम फॉस्टरिंग का पोस्ट ऑपरेशन केअर का पैसा जमा करते हैं या खुद अपने पॉकेट से you know spend करते हैं. तो इतना सारा एक्टिविटी लगता है जस्ट एक डॉग के पीछे. तो ये जो है कि सबको जस्ट पकड़ के साथ में डालना, and we don't even have a you know bar code system or anything that we can actually relocate our you know or connect with our own dogs if they take it inside the shelter. For us, our dogs are like children. So they are not, they are just uh, in another form souls and just our children that we have been taking care right from they were a puppy.
Khusru बाचा बोल रहा हूँ, कोलशेड रोड सिद्धेश्वर गार्डन से. अ, मेरा टी एम सी से यही रिक्वेस्ट है कि जो सुप्रीम कोर्ट ने ऑर्डर दिया है उसमें ये बोला है कि पहले आप सीक्वेंस बताया है, पहले आप शेल्टर्स बनाओ, फिर उस जहाँ पे जहाँ से उठाना है, जैसे public institutions like educational institute, universities वगैरह, वहाँ पे फेंसिंग करो, नोडल ऑफिसर अपॉइंट करो, फिर कुत्तों को उठाओ. आप वो सीक्वेंस फॉलो करो. आप पहले कुत्तों को उठाने का शुरू मत करो. आपके पास शेल्टर कहाँ है, फेंसिंग कहाँ है, पहले आप उल्टा मत प्रोसेस शुरू करो. जो सीक्वेंस में बोला है वही सीक्वेंस आप यूज़ करो, उतना ही मुझे.